हाय फ्रेंड्स, तर आज आपण गव्हाच्या pitapasun नवीन recipe पाहणार आहोत. तर हे बघा, पहिल्यांदा गूळ पाण्यामध्ये गरम करून पूर्ण विरघळून घेतलेलं आहे. नंतर कढई तापायला ठेवून नंतर न कढई तापून गरम करून त्यामध्ये दोन चमचा तूप टाकून घ्यायचं. तुम्ही तुपात किंवा भाजू शकता किंवा तेलात पण भाजू शकता. त्यामध्ये थोडंसं तूप टाकून तूप गरम झालं की आपण आता पीठ टाकणार आहेत. पीठ चाळून घ्यायचं गव्हाचं. आणि ह्या शिऱ्याला ना आपण जरा मोठं पीठ असेल ना तर चालतं, पण हे आपलं घर घरी दळलेलं, घरच्या गिरणीवर दळलं असल्यामुळं जरा बारीक दळलं गेलं होतं, त्यामुळं थोड्या गाठी होतात बघा. हे पूर्ण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं पीठ आणि असा खमंग असा वास येतो त्याचा. म्हणजे पीठ जर चांगलं भाजत आलं ना तर ते लालसर होतं पीठ. असं सारखं हलवत राहायचं, हलवून ते पूर्ण भाजून घ्यायचं. इथं आपण भाजून घेतोय बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत, असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. आपणाला दुपारच्या छोटीशी भूक असते बघा, त्यावेळेस काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस आपण केलं तरी चालेल. मला पण असं गोड काहीतरी खावंसं वाटलं होतं म्हणून ट्राय केले मी ही recipe. तर आता आपलं थोडं थोडं भाजत आले बघा, लाल लाल लालसर दिसायला लागले. असं सारखं थोडंसं हलवत राहिलं ना, लालसर झालं ना तर मग बंद करायचं आहे. वास खूप छान येतो बघा, हे भाजताना वास खूप खमंग वास येतोय आता. तर आता आपलं भाजत यायला लागलेलं आहे. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबच करत नाहीत बघा. तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतात तर सबस्क्राईब पण करत जावा, सपोर्ट करत जावा. काही चुकलं असेल तर कमेंट करून सांगत जा. खूप काही खूप लोक बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. तर आता आपला आपलं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे बघा लालसर. त्यामध्ये आता आपण गरम केलेलं गुळाचं पाणी टाकणार आहोत आणि पूर्ण हलवून घ्यायचं. टाकताना थोडं थोडं हलवायचं, म्हणजे जसं पाणी लागेल ना तसं पाणी टाकून हलवून घ्यायचं. तर आता इथे बघा, आमच्यात जास्त गोड खाते त्याच्यामुळं आम्ही जरा जास्त पाणी टाकलेले. असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्या थोड्याशा गाठी झालेल्या आहेत ना त्या पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या त्या पाण्यामध्ये आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं. मग मस्तपैकी आपला शिरा तयार झालेला आहे. त्यामध्ये जर कोणाला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर टाकून घ्या. मला नाही आवडत त्यामुळं आम्ही नाही टाकले, कारण मला थोडीशी भूक लागली होती, खाऊ वाटत होतं गोड काहीतरी म्हणून झटकीपट मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली गव्हाच्या pitapasunची recipe? तुम्ही त्याला ह्यामध्ये कोणी कोणी लापशी बोलतं, कोणी शिरा पातळ शिरा बोलतं, तर तुम्ही काय तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा मला. आणि माझी recipe आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बाय, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता असं पूर्ण हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि आपला आता शिरा तयार होणार आहे मस्तपैकी. दुपारच्या टायमाला आपण करून खाऊ शकतो बघा, झटकीपट गव्हाच्या pitapasun ची recipe, म्हणजे घरात जर काय अवेलेबल असेल तर त्यापासून बनवले जाणारी. पीठ तर सगळ्यांकडं असतंच ऑलरेडी, त्याच्यामुळं जास्त कष्ट करायची गरज नाही आहे. झटकीपट आणि आपल्या घरात असणाऱ्या सर्व साहित्यापासून बनवले जाणारे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपले झालेले आहे बघा, आता मी झाकून ठेवणार आहे मस्तपैकी, नंतर ना खाणार आहे. बाय.